नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. आपण कालही साप्ताहिक अंदाज दिलेला आहे, त्यामध्ये सांगितलेलाच आहे की राज्यात हा आठवडा उष्ण आणि खूप गरम राहणार आहे आणि थोडासा आजच्या दिवस पावसाची शक्यता आहे, तिथून पुढे पावसाचा अंदाजही ओसरत आहे. तर आज बीड, त्यानंतर इकडे धाराशिवच्या आसपास पावसाचे ढग आहेत. सोलापूर, साताऱ्यामध्ये ढग होते, पण आता सोलापूर, सांगलीच्या आसपास आहेत. बाकी इकडे यवतमाळ, चंद्रपूरच्या आसपासही पावसाचे ढग थोड्याफार प्रमाणात आहेत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर तासगाव, विटा, कवठे महांकाळ, जत या तालुक्यात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. तसेच बार्शीच्या आसपास किंवा इकडे वाशी, भूम या ठिकाणी, तसेच कळंब, धाराशिवच्या आसपास पावसाची शक्यता आहे. रेणापूर, लातूर, चाकूर या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस होईल. तसेच परळी, अंबाजोगाई, कैंज, धारूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगडाटी पाऊस आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. यानंतर चंद्रपूरच्या आसपास जो काही छोटासा ढग आहे तो आता विरून गेलेला आहे आणि रात्री उशिरा जर झाला तर यवतमाळ, चंद्रपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाटी हलका पाऊस होऊ शकतो. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या राज्यातील हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. तरीसुद्धा जर का स्थानिक ढग तयार झाला तर लातूर, धाराशिवच्या आसपास किंवा इकडे सातारा, कोल्हापूरच्या एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला किंवा चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग तयार झाला तर हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. तापमानात मात्र वाढ कायम राहील. विदर्भात पुन्हा एकदा तापमानात वाढ होते, पाऊस थांबतोय, त्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा तसेच अकोला या ठिकाणी तापमान 42 ते 44 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगावमध्ये सुद्धा तापमान 44च्या आसपास जाऊ शकते. मालेगावमध्ये 43च्या आसपास जाईल. सोलापूरमध्ये 43च्या आसपास तापमान जाण्याची शक्यता उद्यासाठी आहे. बीडमध्ये किंवा इकडे लातूर, परभणीच्या आसपास 42 ते 43 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. यानंतर ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग आहेत, खास करून ठाण्याचे जे समुद्र किनारपट्टीपासून दूर भाग आहे त्या ठिकाणी तापमान 43-44 अंश सेल्सिअस जाईल. जसं आपण किनारपट्टीकडे जाऊ तसं हे तापमान 42-40 होत मुंबईच्या आसपास येस्तोवर हे तापमान 37 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. रायगडच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान 42 तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान हे 36 अंश सेल्सिअसच्या आसपास. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अंतर्गत भागात तापमान 40 ते 42 तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 36 अंश सेल्सिअस, 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. याच नंतर सांगलीचा भाग आहे, पुणे आहे, या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. नाशिक येथे सुद्धा 41 ते 42, सातारच्या आसपास 40 ते 41 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता दिसते. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर इकडे बुलढाण्याचा भाग असेल या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. नाशिकच्या राहिलेले भाग हे 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे.
म्हणजेच राज्यात बऱ्याच ठिकाणी उष्णता वाढते आणि अजूनही यात थोडीशी वाढ होणार आहे विदर्भात आणि मराठवाड्याच्या भागांमध्ये. हवामान विभागात जर आपण इशारे पाहिले तर उद्या मुंबई, ठाणे, रायगड या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा इशारा आहे. आत्ता या ठिकाणी जी उष्णतेची लाट होती काल आणि आज अनुभवायला मिळालेली ती आता ओसरण्याची शक्यता दिली. तसेच हवामान राज्यातील इतर ठिकाणी कोरडे राहण्याचा शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तापमान जर आपण पाहिलं तर अकोल्यामध्ये आज 42.3, बुलढाणा 40.4, ब्रह्मपुरी 42, चंद्रपूर 41.8, गडचिरोली 40.2, गोंदिया 38.2, नागपूर 40.1, वर्धा 41, यवतमाळ 41.2. म्हणजे आता थोडंसं गेल्या 24 तासांच्या तुलनेत हळूहळू तापमानात वाढ होते आणि उद्या 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान विदर्भात राहील. काही ठिकाणी 43, 44 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान जाऊ शकते. यानंतर मध्य महाराष्ट्राचा भाग पाहिला तर अहमदनगर 40.2, जळगाव 43.4 म्हणजे 44च्या आसपास पोहोचत आहे. कोल्हापूर 39.4, महाबळेश्वर 33.6, मालेगाव 44, राज्यातील सर्वाधिक या ठिकाणी मालेगावमध्ये 44 अंश सेल्सिअस तापमान आहे. त्यानंतर नाशिकमध्ये 39.4 इतकं तापमान पाहायला मिळालेलं आहे. त्यानंतर पुण्यात 41.8, जसा आपण अंदाज दिला होता पुणे शहरासाठी, तर त्या ठिकाणी पुण्यातलं तापमान 41 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत आता पोहोचू लागलेलं आहे. आणि ही जी काय तापमान वाढ आहे पुण्यात अजून बरेचसे दिवस आपल्याला पाहायला मिळू शकते. तापमान 41 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सांगली 41, सातारा 40.7, सोलापूर 42.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळेल, जे की आता हळूहळू या ठिकाणी पाहू शकतो की नेहमीपेक्षा हे तापमान जास्त आहे. आणि जसं हवामान विभागाने इशारे दिलेच होते की यंदाचा उन्हाळा मध्य महाराष्ट्रात विशेष करून नेहमीपेक्षा खूप गरम राहील, तर मध्य महाराष्ट्रात उन्हाची तीव्रता ही आपल्याला विशेष करून पाहायला मिळतेच आणि येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा ही तीव्रता कायम राहील. त्यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 41.4, बीड 42, परभणी 40.8, उदगीर 41.7. कोकणात जर पाहिलं तर अलिबाग 35.2, डहाणू 36.4, हर्णे 34, कुलाबा 35.2, सांताक्रूज 39.1, जे की नेहमीपेक्षा 5.8 अंश सेल्सिअसने अधिक आहे, त्यामुळे या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. तर रत्नागिरी 35 अंश सेल्सिअस. तुम्ही पाहू शकता की कोकणातही तापमान नेहमीपेक्षा जरा जास्तच वाढले. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.